एक छोटासा पुरावा एक टक्का पुरावा तुम्हाला आता मी सादर करतोय ज्याही दिवशी मोहित कंबोज यांनी प्रदेशाध्यक्ष बावनकुळे आणि देवा भाऊ दोघांनाही निकालाच्या दिवशी उचलून घेतलं आणि त्यांचे शब्द बारकाही न बघा हा एकच टक्का पुरावा समजा क्या बोला था 120 वीस काय संबंध या मोहित कंबोजचा कोण हा मोहित कंबोज परंतु मी ठामपणानं सांगतो या सगळ्या मशिनरींची जबाबदारी ज्याच्यावरती सोपवलेली होती आणि ती चोखपणानं पार पाडली तो हा मोहित कुंबोज आहे अजून नव्याण्णव टक्के पुरावे पाठीमाग आहे पण यासोबत मी तुम्हाला क्लिप जोडून पाठवतो आणि बारकाईनं बघा क्या बोला था एक सो बीस आणि मोहित कंबोजचा आनंद बघा त्याचा चेहरा बघा हा माणूस काही राजकीय नाही हा माणूस कुठल्या प्रक्रियेमध्ये नाही हा माणूस आमदार नाही कधी मंत्री नाही आणि तरी एकशे वीस जागेची जबाबदारी घेणारा हा मोहित कंबोज काय संदेश देतोय महाराष्ट्राला हे पाहणं महत्वाचं आहे माझा स्वतःवरती आत्मविश्वास आहे परमेश्वरावरती माझा विश्वास आहे आणि रामाच्या सत्यवचनावरती माझा विश्वास आहे की मी याचा तळ गाठणार काय वाटते ते होऊ द्या पण जे खरं आहे तेच टिकणार आहे आणि खोटं हे पाण्याबरोबर वाहून जाणार आहे कालावधीत चार महिने का तीन महिने तो फार मोठा असणार नाही पण मी खात्रीनं सांगतो ज्या दिवशी या महाराष्ट्राच्या समोर ही चित्र मी उभा करेन त्या दिवशी महाराष्ट्र माझ्याबरोबर उभा राहील आणि या राज्यामधलं हे सरकार शंभर टक्के जाईल आणि जे सरकार आबाळात न पडलं आहे ज्याला कोणीही मतं दिली ते सरकार राहणार तरी कसं आणि यासाठी तुमच्या या, या बाईटबरोबर मोहित कंबोची मी क्लिप ही सोबत घेत आहे सगळ्या महाराष्ट्राला ती दाखवावी पाहत